नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आज आपला विषय आहे माणिकराव कोकाटे व धनंजय मुंडे या महाराष्ट्र शासनामधील दोन मंत्री महोदयांच्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करत आहोत. बंधू आणि भगिनींनो, गेल्या दोन अडीच वर्षा दोन अडीच महिन्यापासून माननीय धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये दररोज वेगवेगळ्या बातम्या येत असतात आणि त्यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर आरोप हे अंजली दमानिया मॅडम करत असतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या म्हणजे माध्यमातून त्यांच्यावर सातत्याने त्यांनी राजीनामा दिला पाहिजे म्हणून सातत्याने आरोप होत आहेत आणि तशी मागणी अनेकजण माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सातत्याने होत असते. आणि अनेक गंभीर प्रकारचे आरोप जे बीड जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये असेल किंवा माननीय सरपंच देशमुख जे तिथं हत्या झालेली आहे सरपंचाची, त्या हत्येच्या संदर्भामध्ये आणि अनेक वेगवेगळ्या संदर्भामध्ये धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. परंतु माननीय अजित पवार हे मुख्यमंत्री निर्णय घेतील असे सांगतात व किंवा ते म्हणतात की धनंजय मुंडे यांनी स्वतःहून तो निर्णय घ्यायचा आहे किंवा माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतात की ते मुंडे धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे असल्यामुळे अजित पवार साहेब हे निर्णय घेतील आणि त्यांचा काही राजीनामा होत नाही. आणि हे सगळं प्रकरण चालू असतानाच आता एक मोठी परत बातमी आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची. माणिक कोकाटे कृषीमंत्री आहेत, त्यांना कोर्टाने दोन वर्षाची सजा सुचव सजा सुनावली आहे आणि एका गृह प्रकल्पामध्ये त्यांनी खोटी माहिती देऊन ते घर घर खरेदी केले आहे आणि त्या संदर्भामध्ये कोर्टाने त्यांना दोन वर्षाची सजा सुनावली आहे व त्यांना जामीन देखील मिळालेला आहे. परंतु म्हणून माणिक कोकाटे यांचा देखील राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी अं अंजली दमानिया किंवा इतर अनेकजण तशा प्रकारची मागणी करू लागलेले आहेत. तेव्हा या ठिकाणी धनंजय धनंजय मुंडे व माणिक कोकाटे यांचा आता मोठा व्या व्याप म्हणजे माननीय नरेंद्र मानवेंद्र देवेंद्रजी फडणवीस यांच्यापुढे मोठा व्याप या दोन महोदयांनी करून ठेवलेला आहे. तेव्हा या ठिकाणी खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी यांनी मोठ्या मोठ्या रणनीतीचा भाग म्हणून माननीय शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांना नामोहरण करण्यासाठी आणि मोठा मोठी रणनीती आखून आणि व्यवस्थित प्लान करून माननीय एकनाथ शिंदे यांना आपल्या गटामध्ये घेतले. तो इतिहास आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. आणि माननीय मुख्य माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना केवळ उद्धव ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेला नामोहन करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्री देखील केलं. व पुढचा इतिहास आपल्याला माहीत आहे की प झालेल्या विधानसभे निवडणुकीमध्ये या तिन्ही पक्षाला बहुमत, प्रचंड बहुमत मिळालं आणि त्या ठिकाणी आता देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. तेव्हा आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागतं की केवळ आता एक प्रचंड बहुमत भाजपला मिळालेलं आहे आणि आता शिंदे साहेबांची फा एवढी मोठी आता राष्ट्रवादीला गरज राहिलेली नाही. अर्थात एकनाथ शिंदे साहेबांना भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ जे हायकमांड त्यांचे नेते आहेत ते त्यांना सोडणार नाहीत, परंतु आप त्यांना भारतीय जनता पार्टीची रणनीतीचा भाग म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्यावर थोडासा दबाव ठेवण्यासाठी किंवा जरी कुठलाही निर्णय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला तरी सरकार पडणार नाही यासाठी त्यांनी भारतीय जनता पार्टीने मोठा एक रणनीतीचा भाग म्हणून त्यांच्यावर जरी अगोदर आरोप केले असले भ्रष्टाचाराचे अजित पवार साहेबांवर, तरी देखील अजित पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेसला त्यांनी त्यांच्या युतीमध्ये घेतलेलं आहे आणि तिन्ही पक्षांचे सरकार सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. तेव्हा केवळ या ठिकाणी राजकीय विश्लेषक म्हणतात की एकनाथ शिंदे यांच्यावर थोडासा दबाव ठेवण्यासाठी अजित पवार यांना देखील त्यांनी आपल्याबरोबर घेतलेलं आहे. तर आता परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दोन्ही आमदार, दोन्ही जे मंत्री महोदय आहेत त्यांच्यावर आरोप झालेले आहेत आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी कर लोक करत आहेत. तेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या मोठे यांच्यापुढे मोठा आता प्रसंग उभा राहिलेला आहे की त्यांची एक मुख्यमंत्री यांची एक छबी आहे की भ्रष्टाचाऱ्यांना पक्षामध्ये किंवा सरकारमध्ये मी ठेवणार नाही, अशा प्रकारची त्यांची भूमिका असल्यामुळे आता या दोन मंत्र्यांवर भ्रष्टाचार भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, तेव्हा त्यांना राजीनामा द्यायला सांगायचं का नाही द्यायचा, अशा विवंचनेमध्ये भारतीय जनता पार्टी व देवेंद्रजी फडणवीस हे पडलेले आहेत असं या ठिकाणी दिसते. तेव्हा आपल्याला या ठिकाणी लोकांना आपण दरदिवस ज्या वार्ता, ज्या बातम्या आणि ज्या न्यूज न्यूज चॅनलला ज्या बातम्या असतात किंवा वेगवेगळ्या माध्यमातून या मुंडे यां मागणी मुंड्यांची राजीनाम्याची मागणी करतायत, परंतु लोक म्हणतात की हे धनंजय मुंडे हे किती पॉवरफुल आहेत की त्यांच्यावर एवढे आरोप झाले तरी त्यांना अजित पवार आदेश देत नाहीत राजीनामा राजीनाम्याचा, किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीत. म्हणजे हे या धनंजय मुंडे यांची किती पॉवर आहे अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये सामान्य जणांची एक चर्चा असते. तेव्हा पुढील काळच ठरवेल माननीय देवेंद्रजी फडणवीस अशा भ्रष्ट ने नेते किंवा भ्रष्टाचारी नेते त्यांचा राजीनामा घेतील की नाही घेतील, तेव्हा की अशी सबब सांगितली जाईल की कोर्टात केस आहे आणि अजून त्यांच्यावर आरोप सिद्ध झाले नाहीत, मग त्यांचा कसा राजीनामा घ्यायचा? आणि अशाच प्रकारचं बऱ्याच दिवस चालू पण शकतं. परंतु या ठिकाणी आपल्याला म्हणावंसं वाटतं की माननीय जे मुंडे साहेब आहेत, धन धनंजय मुंडे हे किती मोठी किती मोठी व्यक्ती आहे. आणि कारण ते जे महंत आहेत नामदेव शास्त्री, त्यांनी देखील त्यांना महान व्यक्ती म्हणून म्हटलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एवढे पुराव्यानिशी आरोप दे या दमानिया मॅडम करतायत, परंतु त्यांचा राजीनामा घेतला जात नाही. तेव्हा हे धनंजय मुंडे किती स्ट्रॉंग आहेत हे महाराष्ट्रामधील जनता अशा पद्धतीने बोलते. तेव्हा पुढील काळच ठरवेल की देवेंद्र फडणवीस यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा व्यक्तींना मंत्रिमंडळात ठेवायचं की नाही ठेवायचं. तेव्हा या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस यांना अजित पवार गटाचा आता ताप होऊ लागलेला आहे आणि केवळ शिंदे साहेबांवर दबाव ठेवण्यासाठी त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतले, आपल्या युतीमध्ये अजित पवार यांना घेतले आहे. परंतु अजित पवार गटाच्याच दोन नेत्यांवर असे आरोप या ठिकाणी होत असताना आता देवेंद्र फडणवीस साहेब हे काय निर्णय घेतात याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष आहे. तेव्हा मी अशा छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा व सबस्क्राईब करा. एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.